नुकतीच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या औंढा नागनाथ तालुक्यातील पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची बैठक औंढा नागनाथ येथे पार पडली. दरम्यान यावेळी संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी यावेळी मार्गदर्शन केल्याचं पाहायला मिळालं. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष देऊन कुठल्याही परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा आमदार आपण निवडून आणू असा विश्वास यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी बोलताना व्यक्त केला. काय म्हणालेत खासदार नागेश पाटील आष्टीकर, पाहूयात.
थोरात साहेबांनी जे काही निरोप आपल्याकडे आणलेला आहे तो ते सांगतील आपल्याला किंवा त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला महत्त्वाचं आहे. आपण तर आता विधानसभा पुढं आहे आणि आपल्याला तर रोज बैठकी घ्यावा लागणार. आता आपल्या कळमनुरी विधानसभेमध्ये आपल्याला खूप मेहनत घ्यावा लागणार आहे. कालची आपण परिस्थिती पाहिली आणि जरी मुश्किल जरी असलं तरी आपल्यासाठी चांगली परिस्थिती आहे आणि हिरीत असलं तर पौऱ्यात येईल. त्यामुळे आपल्याला काही जरी असलं तरी आपली जागा जर आपला आमदार जर आला तर बाकीच्या गोष्टी होतील, नाही तर अगोदर जर आपण भांडण करून घेऊ लागलो तर काय मला असं वाटतं की आपली काय फार काय अशी तशी स्थिती नाही आहे की आपण भांडण करून घेऊन आपसामध्येच आपण आपला वादविवाद तयार करून घेऊन ही जागा गमवायची तर बिलकुल नाही आहे. कारण गमविल्याच्या नंतर आपल्याला माहीत आहे आज आपल्याला काय त्रास आहे, आज आपल्याला आपल्या कार्यकर्त्याची काय हाल आहे, आपल्यासोबत जे काही मंडळी आपली कार्यकर्ते आता छोटे मोठे गाव लेवलला जे माणसं आहेत त्यांचे काय हाल व्हायले आपण पाहत आहोत. त्यामुळं एखाद्याची आता सगळ्याच आता अपेक्षित आहे तर सगळ्याचीच अपेक्षा तर पूर्ण होऊ शकत नाही, एखाद्याचीच होईल, पण ज्याची पण होईल, जे साहेब त्याला कुंकू लावतील त्याला आपण सगळ्यांनी मिळून मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे, हे आपलं माझं मत आहे. आणि जर का इच्छुकापैकी जर कोणी मेरेज गिनो म्हणत असेल तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि मी आपण सगळेजण मिळून या गोष्टीला खोडून काढायचं आहे. असं कोणाच्या एकाच्या पाठीमागे उभं टाकून पक्षाचं नुकसान होईल असं आपण कोणी वागू नये, असं आपल्याला सगळ्याला मी कळकळीची विनंती करतो. मी तर तुमच्यासोबत आता अखंड जेवढं काय मला तुम्ही माझं पात्र वटवायला जे काही मला सांगितलेलं आहे ते तुम्ही चांगल्या बेखुबी मी वटवलंच, त्यात काही दुमत नाही. मी आपल्या सगळ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, पण मला सहकार्य म्हणून इथं आमदारकीची जागा लागत असते, त्याच्याशिवाय धकत नाही. आणि तुम्हाला सगळ्याला माहीत आहे मी एकटा आपल्याकडे पाच सहा मतदारसंघात एकट्यावरच लोड जास्त येईल, तर आपल्याला लोड वाटून घेण्यासाठी आपल्याला इथला सुद्धा आमदार अतिशय गरजेचा आहे. आणि आपण सर्वांना मी विनंती करणार आहे, मी तर आता फिरायला सुरुवातच करतोय. हे इलेक्शन संपल्या संपल्या अगोदर आपल्याला सुरुवातच करायची आहे ती कळमनुरी विधानसभेतून करायची आहे. त्यामुळे आपल्याला इथला एक ना एक गाव आम्हाला किती वेळ होईल, काय होईल माहिती नाही, पण रात्रंदिवस आपण या मतदारसंघामध्ये देऊ आणि आपला माणूस कोण्याही परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार इथून निवडून आणू, एवढंच आपल्याला मी बाकी साहेबांचं मार्गदर्शन होऊन जाऊ द्या. आजचा थोडासा खूप कार्यक्रम जास्त असल्यामुळं आज आपल्याला काही जास्त वेळ पूर्ण झाला, टायमिंग देणं होईना झालंय. येतानाही खरं तर मी सगळे लेट आलो, त्यामुळं आपली सगळ्याची मी दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो. आणि आज सणासुदीचा दिवस असल्यामुळं अनेक जागी कार्यक्रम होतं, त्यामुळं थोडासा धावत पळत तरी कार्यक्रम व्हायला असेल तरी येणाऱ्या आपल्याला विधानसभेच्या तयारीसाठी आपण जास्तीत जास्त वेळ कळमनुरी मतदारसंघामध्ये घालून आपण प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करू.